नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक. तर बघू शकता इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते, किती छान असा आपला मोदक बनून तयार आहे. कुठेही फाटलेला नाही आहे, किती छान अशा पाकळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग बनवूयात उकडीचे मोदक. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी आता एक वाटी दूध आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. तर आता उकळी आलेली आहे पाण्याला, त्यामध्ये मी एक चम्मच साखर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. यामुळे जे आहे ती पारीला छान चव येते आणि साखरेमुळे चकाकीसुद्धा येते. तर त्यामध्ये आता एक वाटी आपण पीठ घालणार आहोत. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते छान आता बेलण्याच्या मदतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा आहे आणि पटापट याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान अशी आपली उकड झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर गॅस बंद केलेला आहे. तर इथे उकड थंडी होईल तोपर्यंत आपण सारण बनवूयात. त्यासाठी कढईत मी एक चम्मच तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये खसखस टाकून छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता एक वाटी मी किसलेलं खोबरं घातलेलं आहे. तर मी किसणीवरती खोबरं असं खिसून घेतलं, त्यामुळे थोडंसं जाडसर दिसत आहे. तुम्ही मिक्सरला बारीकसुद्धा करू शकता. आता एका वाटीसाठी मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ आता आपण यामध्ये छान वितळून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ इथे चांगला वितळला गेलेला आहे, बघू शकता. छान असं मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला इथे पाणी दिसते, तर अजून एखादा मिनिट परतून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त कोरडंही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं. आता इथे छान झालेलं आहे, तर मी गॅस बंद केला. यामध्ये विलायचीचं पावडर टाकलेलं आहे. तुम्ही इथे काजूचे काप देखील वापरू शकता. आता हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता इथे उकड मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. तर उकड अजून देखील गरम आहे. तर सुरुवातीला आपण मॅशरच्या मदतीने छान मॅश करून घेणार आहोत. तर उकड गरम असल्यामुळे हाताला चटके लागतील, त्यामुळे मी इथे मॅशरच्या मदतीने असं छान मॅश करते. तुम्ही इथे वाटीने किंवा ग्लासने देखील करू शकता. तर छान आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता 2 ते 3 मिनटं मी मॅश करून घेतल्यानंतर आता मी हाताने इथे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे.
तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी वाटीमध्ये आणि पाण्यामध्ये हात बुडून आपल्याला छान पीठ जे आहे ते मऊ एकदम मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं आपलं पीठ मळून होईल तितके चांगले पटापट आपले मोदक बनल्या जातील. तर छान आपल्याला पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान असा गोळा झालेला आहे. तरीसुद्धा आपल्याला अजून इथे असं मॅश करत करत एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी लोण्यासारखं असं आपलं पीठ बनायला हवं, तेव्हाच आपले मोदक छान होतात. तर आता आपण चेक करूयात पीठ तयार आहे की नाही. इथे छोटासा गोळा असा घ्यायचा आणि हातावरती असा गोल गोल करत बघायचा आणि पारी तयार करून बघायची. तर इथे बघू शकता क्रॅक जात आहेत थोडेफार. तर अजून देखील आपल्याला पीठ थोडंसं मळावं लागेल. तर आता मी इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे, खूप जास्तही नाही वापरायचं. तर थोडंसं तूप लावून मी आता छान मळून घेणार आहे. तुपाने खूप लवकर मळलं जातं आणि एकदम मऊसुद्धा होतं. तर बघू शकता किती छान असं मऊ दिसतही आहे तुम्हाला. आता इथे बघू शकता असं खेचल्या जाते, म्हणजे आता आपलं पीठ जे आहे ते तयार आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर पीठ असं झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे कडक होत नाही. तर आता लिंबाच्या आकाराचा छोटासा गोळा घ्यायचा आणि छान असा हातावरती मळून गोल गोल बनवायचा आहे. त्यानंतर इथे मी कोरडं पीठ देखील घेतलेलं आहे. थोडंसं पीठ लावून आपल्याला अशी पारी बनवून घ्यायची आहे. दोन्ही अंगठ्याच्या मदतीने आणि खालच्या बोटाच्या मदतीने असं छान आपण वाटी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला हे जर का अवघड जात असेल तर तुम्ही लाटून देखील घेऊ शकता, पण अशाप्रमाणे सोपं होतं. मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी अशी छान पारी तयार करून घेते, म्हणजे अशी खोलगट वाटीच बनते. तर इथे आता पूर्णपणे बनवून घेतलेली आहे. तर आता आपण याला कळ्या पाडून घेणार आहोत. तर इथे अंगठ्याजवळील बोट जे आहे ते आपलं आतमध्ये ठेवायचं आणि मागच्या साईडला अंगठा आणि त्याच्या शेजारच्या बोटाने आपल्याला असं चिमटा काढत घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने पूर्णपणे दाबत दाबत वरपर्यंत असं आपल्याला कळी तयार करून घ्यायची आहे. तर अशा जवळ जितक्या शक्य होतील तितक्या जवळजवळ आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ह्या गोष्टी प्रॅक्टिसने खूप सोप्या होतात. सुरुवातीला खूप जास्त कळ्या पडल्या नाही तरी चालतील. तर बघू शकता इथे छान अशी वाटी बनलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. तर इथे मी जवळजवळ 2 चम्मच सारण टाकलेलं आहे.
आणि सारण टाकल्यानंतर हात स्वच्छ पुसून किंवा धुवून घेऊ शकता, नाहीतर मग त्यामुळे सारणाचा रंग जो तो मोदकाला लागतो. तर आता इथे सर्व अशा कळ्या एकत्र आणायच्या हाताने आणि शेवटी एक्स्ट्राचं पीठ जे येतं ते काढून टाकायचं आहे. आणि छान असा आपला मोदक इथे बनवून तयार आहे, बघू शकता. अशा प्रकारे एकदम सुबक असा मोदक बनलेला आहे. तर मी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला एक दाखवते. ते छोटीशी मी पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला अशी पारी बनवून घ्यायची आहे. अंगठ्याच्या मदतीने पटापट असं होऊन जाते. खालचे चार बोटं आणि वरून अंगठ्याच्या दाबाने छान अशी आपली पारी बनवून तयार होते. तर या ट्रिकने तर कुणीही सहज असे मोदक बनवू शकतंय. तर बघू शकता इथे आता पारी बनलेली आहे. मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, त्यामुळे आपली पारी जी आहे ती मोदक जो आहे तो फुटणार नाही खालच्या साईडने. तर आता यामध्ये सारण टाकून घ्यायचं आहे आणि अलगद असे सर्व बाजूनी आपल्याला वर उचलायचं आहे आणि त्याचं तोंड जे आहे ते बंद करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पराठा किंवा पुरणपोळी बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला असं वर उचलत जायचं आहे आणि तोंड बंद करायचं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ इथे काढून घ्यायचं आहे. तर या ट्रिकने तर अगदी नवीन बनवणारेसुद्धा परफेक्ट बनवू शकतात. तर बघू शकता. आणि आता इथे मी छान असं गोल करून घेणार आहे हातावरती आणि इथे चमच्याच्या सहाय्याने आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती सोपी ट्रिक आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल अशी या ट्रिकने मस्त अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या तेवढ्या कळ्या तुम्ही इथे पाडून घेऊ शकता. खूप कमी अंतरावर पाडल्या तर खूप जास्त होतात. तर बघू शकता किती छान अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि दिसायला देखील किती छान दिसतोय. तर ज्यांना हाताने कळ्या पाडता येत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप छान आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीचे मोदक देखील करून घेतलेले आहेत. तर आता आपण मोदक उकडायला ठेवणार आहोत. त्यासाठी मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता मी इडलीच्या पात्रामध्ये स्टीम करून घेणार आहे. त्याला थोडं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता मी मोदक ठेवून घेतलेले आहेत.
आणि यावर आता मी केसर लावून घेणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केसरमुळे रंग खूप छान येतो. आणि आता इथे पाणी देखील उकळलेलं आहे. त्यामध्ये मी आता सुरुवातीला सर्वात खालची प्लेट ठेवून घेतलेली आहे आणि वरून असं थोडंसं पाण्याचे शिंतोडे मारायचे, जे यामुळे आपले जे मोदक आहेत ते फाटत नाहीत. आणि मधली प्लेट इथे लावायची नाही, कारण की त्यामुळे जे मोदकाचे टोक आहेत ते तुटू शकतात. सर्वात वरची प्लेट इथे मी लावून घेतलेली आहे आणि त्यावर सुद्धा असं पाणी शिंपडायचं आहे आणि झाकण लावून आता याला 10 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर बघू शकता आपले मोदक एकदम तयार आहेत. तर तयार आहेत की नाही हे चेक करण्यासाठी मी तुम्हाला जवळून दाखवते. तर बघू शकता इथे असं बोट लावून बघायचं, जर का चिकटत नसतील तर आपले मोदक परफेक्ट बनलेले आहेत. तर सुंदर सुबक असे उकडीचे मोदक आपले तयार आहेत. आता मी काढून घेत आहे. एकही मोदक आपला फाटलेला नाही आहे किंवा त्याच्या कळ्या देखील जशाच्या तशा आहेत. तर बघू शकता. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.